नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Notify Exam या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अपडेट नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा स्पेशल व्हिडिओ आहे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र यांच्याकडून आलेल्या जाहिरातीसंबंधित. तर मग एम सी डीसोबत काम करण्याची सुवर्ण संधी तुम्हाला ती एम सी डी करून देते आहे. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तुम्ही एम सी डीसोबत काम करता, त्यासाठी काय पात्रता आहे आणि शेवटची तारीख काय आहे, कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे आणि किती जागा इथं त्यांनी एम सी डीनी दिलेलं आहे. महाराष्ट्र शासन उद्योग संचालनालय अंतर्गत कार्यरत स्वायत्त म्हणजे ॲटोनॉमस प्रशिक्षण संस्था, ॲटोनॉमस बॉडी आहे महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र. यांचं स्वतःचं मासिक आहे उद्योजक म्हणून, तुम्ही ते घेऊन पाहू शकता. त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे लेख येतात. आणि ही जी जागा आहे तर ती करार तत्वावर आहे. करार तत्वावर प्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजक पाहिजेत, प्रशिक्षक कार्यक्रम आयोजक पाहिजेत, म्हणजे प्रोग्राम ऑर्गनायझर ह्यांना हवेत. तर आपण पुढच्या स्लाईडमध्ये बघूया. तर हे जे आहे हे महाराष्ट्र शासन आणि उद्योग संचालनालय यांच्या कोलॅबरेशनमध्ये एक ॲटोनॉमस बॉडी आहे आणि याच्यामध्ये जागा आहेत. तर या जागा किती आहेत आपण बघूया. एक गोष्ट इथं नमूद करतो की आमची ही जी आहे ही ॲडव्हर्टाईजमध्ये त्यांनी सरळ सांगितलेलं आहे, ही करार तत्वावर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर प्रोग्राम ऑर्गनायझर पाहिजेत. ही गव्हर्नमेंटची एक जी जाहिरात आहे, आपण म्हणतो की आपण गव्हर्नमेंटच्या ज्या ॲड येतात तशा प्रकारेच ॲड आहे, पण ही करार तत्वावर आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या जिल्ह्यामधून त्यांना प्रशिक्षण कार्य जे आहेत प्रोग्राम ऑर्गनायझर ते हवेत आणि त्यांची नोंदणी पण करार पद्धतीने केल्या जाईल. तर बघूया याच्यासाठी पात्रता काय आहे. तर पात्रता अशी आहे, कोणत्याही कोणत्याही शाखेचा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेतील पदवीधर असला पाहिजे, कोणत्याही शाखेचा तो पदवीधर असला पाहिजे. त्याला प्रशिक्षण कार्यक्रमाचा अनुभव असणं गरजेचं आहे, कारण त्याला तेच काम पुढं करायचं आहे. त्यानंतर तो मॅनेजमेंट क्षेत्रातील म्हणजे एम बी ए जर असला पदवी किंवा पदव्युत्तर धार पदव्युत्तर म्हणजे पी जी जर असेल, एम बी ए असेल किंवा डिप्लोमा मॅनेजमेंटचा असेल किंवा डिग्री असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल एम बी एमध्ये सॉरी मॅनेजमेंटमध्ये, तर त्यास प्राधान्य राहील. थोडक्यात काय तर तुम्ही मॅनेजमेंट व्यवस्थापन क्षेत्रातील डिप्लोमा, डिग्री आणि या पोस्ट ग्रॅज्युएशन असले तर तुम्हाला प्राधान्य राहील. सोबतच गव्हर्नमेंटच्या सर्क्युलरनुसार M S C I T किंवा तत्सम कोर्स झालेला असावा. बघूया याच्यामध्ये वयोमर्यादा आणि एकूण जागा. वयोमर्यादा आहे एकवीस वर्षाच्या पुढे, विसावं वर्ष वीस वीस पॉईंट इलेवन चालणार नाही, वीस पॉईंट म्हणजे बारा महिने तुम्हाला म्हणजे एकवीस वर्ष होण्याच्या कमी चालणार नाहीत, एकवीस वर्ष पूर्ण हवेत आणि पंचेचाळीस वर्षच्या आतील चालतील. एकूण जागा चाळीस आहेत.
या कार्यक्रमात निवड करण्याची पद्धत ही मुलाखतीद्वारे असणार आहे. तुम्हाला शेवटची तारीख जी आहे आपण त्याच्यावरती डिस्कस करणार आहे. तर मुलाखतीसाठी मुलाखत होणार आहे. मुलाखतनंतर तुमची करार पद्धतीने नोंदणी होईल आणि पात्र झालेल्या उमेदवारास पाच दिवसाचा निवासी कार्यक्रम आयोजक प्रशिक्षण कार्यक्रम करणे अनिवार्य आहे. कंपल्सरी तुम्हाला पाच दिवस औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये राहावे लागेल आणि तिथे तो ट्रेनिंग कोर्स कंप्लीट करणं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे काम करायचं आणि काय काम करायचं हे सांगितलं जाईल. याची शेवटची तारीख फिक्स आहे मित्रांनो. ज्या अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. इथं लिंक दिलेली आहे, तुम्ही लिंक पाहू शकता. स्क्रीनशॉट काढून घ्या आणि या लिंकवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे. पूर्ण माहिती भरा, कोणतीही माहिती सोडू नका. तुमच्याकडे जी ॲडिशनल माहिती असेल ती त्याच्यामध्ये नमूद करा. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख पंचवीस चार दोन हजार चोवीस ही आहे. सॉरी. आणि ट्रेनिंग जी असणार आहे तर ट्रेनिंग आपली पंचवीस चार दोन हजार चोवीस ते एकोणतीस चार दोन हजार चोवीस ही एक तात्पुरती तारीख दिलेली आहे त्यांनी. ही एकतर्फी मागे पुढे होऊ शकते, त्या पण अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही पंचवीस तारीखच आहे मित्रांनो. त्यामुळं लवकरात लवकर जो जेव्हा हा व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचला त्याच वेळेस फॉर्म भरून टाका. ऑनलाईन पद्धतीने आहे, पेमेंट पण ऑनलाईन पद्धतीने करू शकता, पण आमची टीम तुम्हाला विनंती करेल की ऑफिसला जाऊनच पेमेंट करा शक्यतो. तुम्ही ह्या तिन्ही जिल्ह्यापैकी जवळ कुठेही असाल तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर येथे येऊ शकता. ॲड्रेस आपण दिलेला आहे या पद्धतीने, ए थर्ट अडोतीस एम I D C परिसर, रेल्वे स्टेशन रोडजवळ, छत्रपती संभाजीनगर. एक लँडमार्क ह्याच्यामध्ये ॲड करा, गव्हर्मेंट I T आयच्या मागे. ओके. त्यानंतर अधिक माहितीसाठी त्यांच्या अधिकारी मंडळाने त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देणे हे गव्हर्नमेंटच्या नियमानुसार आहे. येथे ते कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर त्यांनी दिलेले आहे, सोबत त्यांचे पद पण दिलेले आहे. पण आम्ही तुम्हाला विनंती करतो की दहा ते पाच याच वेळात तुम्ही त्यांना फोन करा, संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. इतरत्र किंवा या वेळेनंतर कोणीही त्यांना फोन करू नये, ही Notify Exam तर्फे आपणा सर्वांना विनंती आहे. तर मित्रांनो, खूप छान सुवर्ण संधी चालून आलेली तुमच्यासाठी, तुमच्या मित्रांसाठी किंवा तुमच्या नातेवाईकांसाठी. तर Notify Exam हे तुम्हाला गुड लक विश करते. Wish you all the best for this opportunity and betterment in your life. अशाच प्रकारचे व्हिडिओ आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, नातेवाईकांना किंवा गरजू व्यक्तीला तुम्ही शेअर करा, ही Notify Exam तर्फे आपणास विनंती. Thank you.